याच मुद्द्यावरून बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde विधान परिषदेत आक्रमक झालेत. त्यांनी यावेळी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बरोबर बसले.
प्रशांत, आपण जरा बसा ना खाली.
औरंगजेबी विचार तुम्ही घेतले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवाजी महाराजांचे विचार सोडले. अरे तुम्ही काय शंभूराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं, शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला, म्हणून 80 पैकी 60 जागा आल्या. तुम्ही 100 लढवल्या, 20 जागा आल्या तुमच्या, बरोबर. आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय, जनतेने तुमची जागा दाखवली आहे. त्यावेळेस आम्ही सरकार पलटी केलं, तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का, अरे त्याला वाघाचं हे करायला वाघाचं काळीज लागतं.